तर सर, यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार, सर्वांना स्वागत करतो. तर चला, आई भाऊ आहेत ते काय मागं. खास करून ऊन आहे लय कडक, ऊन पडायला लागले. आणि आता आपल्या इथं चालू आहे उडीद काढायचं. आई बाबा काढायला लागलेत, मी पण काढायला लागलोय. तर चला, सकाळच्या काढून आपण दमलेलो आहे लय. उडीद काढायचं चालू आहे आपल्या वावरातले, गुरु काकाच्या वावरातले आपले उडीद काढायचं चालू आहे. तर आपले आई बाबा बसलेत निवांत, आता पाणी आणलेलं आहे कळशीत ना. आणि मी आता ब्लॉग बनवायला लागलो आहे, कारण का आपला मोबाईल वाईस चालन झाला आहे, त्यामुळं का नाही व्हिडिओ बनवायच येईना झाला आहे, त्यामुळं मी व्हिडिओ सोडला आहे सध्या. बघू आपल्याला कधी चान्स मिळेल तेव्हा आपण मोबाईल व्यवस्थित करीन, नाही तर दुसरा घ्यायला लागेल, बघू आपण. तर तेव्हा मी व्हिडिओ बनवीन जास्त करून. तर चला, आता उडीद दावतो तुम्हाला. आपला उडीद बघा, असे यायला लागले, असे आहेत या उडीद आपले, असे आहेत. खालनं उपसतो बघा आता आहे ना. हा का उडीद उपीड खालनं काय एकदम हे व्हायला लागलेले. ऊन लय आहे. उडीद काय झाले माहिती आहे का, पूर्णपणे म्हणजे ही झाले, वाळले की, पण ते जी ती डाप वाळलं म्हणजे पालं वाळलेलं नाहीत, कारण का काँग्रेस होते साईडला, त्यामुळं पावसानं ह्यावेळी हीच दिली नाही, संधी दिली नाही काढायला. ह्या उडीद असं आहे, सगळं कुटुंब सगळं काढायला लागलो आम्ही. प्रतिभाव, चला या उडीद काढायला. प्रतिभाव पण या लागले उडीद काढायला. प्रतिभाव, लवकर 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 चला, काढा काढा काढा, पावसाला लागलाय. तर चला उडीद काढतोय आम्ही. हे काय आपला नजारा कसा आहे उडीद, मस्त आले एकदम. म्हणजे पावसाने यावेळी संधी दिली नाही असं आहे. काढल्या काढल्याच गाळायला लागणार आहे, एवढं कडक म्हणजे ही झालेलं आहे बरं का. प्रतिभाव, चला या. आपला प्रतिभाव दोन गोष्ट बोलतील. हा, बोला प्रतिभाव.
नमस्कार.
हा.
अबे उडी चुकतो.
उडीद, हा बोला की.
आणि उपटायचा आणि ठेवायचा, उपटायचा ठेवायचा.
उपटायचं आणि ठेवायचं. तर प्रतिभाव काय म्हणतो बघा, ऊन तर खूपच आहे. बोला प्रतिभा, चला.
आणि हा ना त्यांना सपोर्ट करा.
हा. हा.
उडीद ही करतो की.
उडीद माग काढायला लागलो आम्ही. तर चला आता उडीद काढूया आपण. तर पुढल्या व्हिडिओत भेटतो. धन्यवाद, नमस्कार सर्वांना. खूपच ऊन आहे. नमस्कार.